नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. वाशी तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. प्रशांत चेडे शिवसेना ठाकरे गटाच्या वाटेवर, शिंदे गटाला धक्का. प्रशांत चेडे यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यास भूम परंडा वाशी विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरण बदलणार. महायुती सरकारची भूमिका मराठा आरक्षणासाठी अनुकूल नसल्याने चेडे यांची नाराजी.
या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल नंदाज किचन परंडा. आता घेऊन येत आहोत जेवणासह फॅमिलीसाठी नाश्त्याची उत्तम सोय. पुरी भाजी, वडा भाजी, पावभाजी, मिसळपाव, पोहा यांसह सर्व प्रकारच्या नाश्त्याची सोय उपलब्ध. पत्ता सद्दिवाल कॉम्प्लेक्स, महाराणा प्रताप, बावची चौक, परंडा.
आता बातमी विस्ताराने. वाशी तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाचे नेते प्रशांत चेडे हे शिवसेना ठाकरे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा होत आहे. प्रशांत चेडे हे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे निकटवर्तीय आहे. प्रशांत चेडे हे लवकरच पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांची साथ सोडतील अशी चर्चा वाशी तालुक्यात होत आहे. महायुतीचे सरकार मराठा आरक्षण देण्याच्या बाजूने दिसत नसल्याने प्रशांत चेडे यांच्या मनात नाराजी असल्यानं ठाकरे गटाच्या वाटेवर असल्याचं म्हटलं जात आहे. प्रशांत चेडे यांनी शिंदे गटाची साथ सोडल्यास परंडा भूम वाशी मतदारसंघातील राजकीय समीकरण बदलणार आहे. प्रशांत चेडे हे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य असून गेल्या 2 ते 3 दशकांपासून ते राजकारणात सक्रिय आहेत. वाशी तालुक्यावर चेडे यांची बऱ्यापैकी पकड आहे. प्रशांत चेडे यांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यास महाविकास आघाडीला वाशी तालुक्यातून मोठे बळ मिळणार आहे, तर शिवसेना शिंदे गटाला मोठा फटका बसणार असल्याचं म्हटलं जात आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.